राइजिंग सीरियस था अन्य उसके बारे में नौजवानों बिल्कुल नाराजगी थी और किसानों के लिए समस्या हल करने के लिए आज के यहाँ की मोदी सरकार जो कामयाब नहीं हुई इसकी रिएक्शन जो होनी थी और ये जो लीडर आ गए ये लीडर ने मैंने जो मुद्दे कहे जातिवाद इसमें उफान पर था ऐसे कहा जा रहा है महाराष्ट्र में मराठा कम्युनिटी का जो जरंगे ने जो आंदोलन किया है उसका कार्य कर रहा है ऐसा हमने देखा नहीं सर सर आपने कहा कि नंबर किसके पास है ये ध्यान रखना होगा आज की तारीख में जो इंडिया का नंबर है बहुमत से पार है लेकिन आप लोग भी बहुत बहुमत के करीब है लेकिन बहुमत है नहीं लेकिन कांग्रेस की तरफ से टीडीपी को बहुत ऐसे ट्वीट्स किए जा रहे हैं बहुत सारी बातें कही जा रही है जिससे ये कहा जा रहा है अनुमान लगाया जा रहा है कि टीडीपी को एक तरह से कांग्रेस तो फिलर दे रही है अगर इस तरह की संभावना बनती है कि जे डी ओपी ये इसी तरह देश करते हैं आज पहली मीटिंग हमारी आश्रता में है कि वो ठीक हो जाएगा ना हमने तय किया ना हमने बात की और इससे आज ये जो से रेट किया है इन बात में हमें कोई मालूम नहीं सर मराठी में सर तुम्हें जैसा शुरुआत के लिए कि आज पहली बैठक होती है सत्ता स्थापनेच्या म्हणजे अगदी काहीसा आकडा कमी आहे दावा करणार आहात किंवा तशा पद्धतीनं काय तुमचं वैयक्तिक याबद्दल समज काय वैयक्तिक वंशाचं माझं महत्वाचं नाही तिथे कलेक्टिव वंश आहे ते आमची युती लागल्याच्या नंतर सांगता येईल जर काही आमच्या निर्णय होईल ते विचार करायला होईल हे सामूहिक होईल आणि सामूहिक डिस्कशन आम्हाला आज समिती व्हावं असं अपेक्षा पण याला लाभून तुम्ही ज्येष्ठ आहात सगळ्यांपेक्षा आणि ह्या सगळ्यांना जोडण्यामध्ये देखील खूप मोठा रोल तुमचा राहिला होता तुम्ही जर पुढं जर याला जायचं असेल तर मग काय नेमकं या सगळ्यांबाबत नेम देखील या सगळ्या गोष्टी तुमचा मोठा राहिला होता आमच्या व्यक्ती म्हणजे काय आहे एकच ठरून व्यक्तिगत शिफ्ट होणार काही आकडे व्यक्ती जास्त नाराज आहेत अशा पद्धतीच्या चर्चा होत्या ममता बॅनर्जीच्या बैठकीला असणार मला माहिती मला माहिती आहे परिसर दिवशी माझी काय चर्चा झाली होती त्या नाराज आहेत त्याच्यासमोर अजिबात राहिले नाही सर नितीश कुमार नितीश कुमार यांच्या पक्षाकडनं अनेक त्यांच्या मंत्र्यांनी वक्तव्य केलेत की त्यांना पंतप्रधान पदाचा दावेदार जे आहे ते एनडीए मध्ये बनवावं दुसरीकडे हो। चंद्रबाबू नायडू देखील म्हणतात की मी माझी भूमिका जी आहे ती वेळोवेळी माध्यमांसमोर मांडत राहील तर आता इंडिया अलायन्स कडनं ह्या सगळ्या दोन्ही नेत्यांकडं पॉलिटिकल बार्गनिंग बार्गेनिंग काही करण्यात येणार का काय चर्चा काही सर महाराष्ट्रात खास करून त्याच्यात जागा कमी झाल्या मराठवाडा असेल यासाठी तुम्हाला असं वैयक्तिक वाटतंय की तिथं मराठा आरक्षण आणि या सगळ्याचा मोठा फटका बसला कारण मराठवाड्यात खास करून सहा जागा पडल्या हे इश्यू अतिशय महत्वाचे काही मतदारसंघामध्ये जातीय तणावाची परिस्थिती सर एक राष्ट्रवादीबद्दल खास करून चिन्ह गेलं पक्ष विभागला गेला मात्र अजित पवार यांचा फायद्याचं फक्त नुकसान जास्त झालं असं वाटतंय त्यांना तर कुठं फायदा झालेला दिसला नाही तुम्हाला काय वाटतं त्यांना काय मिळालं नाही काय सर वायर बघा